नमस्कार, मी जगदीश देशमुख. जय महाराष्ट्राच्या या विशेष मुलाखतीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपल्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे जे दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालेले आहे. त्यांच्याच भाषेत सांगायचं तर कुस्तीच्या आखाड्यातील ते दोन वेळा राज्याचे मुख्यमंत्री झालेत. खरं तर एक पैलवान म्हणून त्यांना संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये ओळख आहे, बरेच जण त्यांना ओळखतात. मात्र राजकारणात त्यांनी दोन हजार सातमध्ये प्रवेश केला. सांगलीमध्ये पहिल्यांदा दोन हजार सातमध्ये जिल्हा परिषद निवडणूक लढवली आणि मातब्बर नेता समोर असताना सुद्धा ते विजयी झाले. त्यानंतर सांगली जिल्ह्यात त्यांना राजकारणामध्ये ओळख मिळाली, दबदबा निर्माण झाला. पण खरं राज्यामध्ये त्यांना ओळख मिळाली ती ठाकरे गटामुळं. ठाकरे गटानं त्यांना राज्यभर ओळख मिळवून दिली, लोकसभा निवडणुकीला त्यांना तिकीट दिलं आणि ही लोकसभा निवडणूक संपूर्ण राज्यभर गाजली. या लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. तर असं व्यक्तिमत्व आहे आपल्यासोबत पैलवान आणि आताचे राजकीय नेते चंद्रहारजी पाटीलजी. तर चंद्रहार पाटीलजी, आपलं जय महाराष्ट्रामध्ये स्वागत. सुरुवातीलाच प्रश्न आहे की तुम्ही तुम्हाला संपूर्ण राज्यभर ओळख राजकारणामध्ये मिळवून दिली ती ठाकरे गटानं, तरीही ठाकरे गट का सोडला?
कालही सांगितलं, आजही परत तेच सांगतोय की माझी कुठल्याही पक्षावि पक्षाविषयी किंवा कुठल्याही नेत्यांविषयी माझा आक्षेप नाही, कुणाविषयी माझी तक्रार नाही.
हम्म.
माझ्या ज्या अडचणी आहेत ह्या वैयक्तिक अडचण माझी कुठलीच नाही, पण ज्या मी क्षेत्रामधून येतो आहे, क्रीडा क्षेत्रामधून असेल किंवा कुस्ती क्षेत्रामधून येतो आहे, त्या क्षेत्राविषयी मी अडचणी माझ्या ज्या ज्या आहेत मी गेली वर्ष झालं मांडतो आहे, सरकार पुढं मांडतो आहे, माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, उपोषण केलं, आंदोलन केलं, पण त्याला कुठंतरी सरकारची साथ लागल्या मिळाल्याशिवाय हे प्रश्न मार्गी लागणार नाहीत हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला एक जाणीव झाली. आणि खरोखर मला आज ज्या कुस्ती क्षेत्रानं किंवा क्रीडा क्षेत्रानं माझी ओळख सुरुवातीला तयार केलेली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्या क्षेत्राची हेळसांड माझ्या डोळ्यासमोर होत असेल तर ते मला खरोखर सहन झालं नाही आणि मी पूर्ण विचार करून नंतर हा निर्णय घेतला की आपण सरकारमध्ये काम करायचं आणि हे जे प्रश्न आहेत ते लवकरात लवकर मार्गी लावायचे.
हम्म.
त्याचबरोबर लोकसभेच्या निवडणुकीला मी आज दोन हजार चोवीसमध्ये उभा होतो.
हो.
जनतेसमोर मी अनेक प्रश्न घेऊन गेलेलो होतो. त्यातले प्रामुख्यानं असं सांगली जिल्ह्याचा विमानतळाचा विषय, बाकी अनेक प्रश्न आहेत, ड्रायपोर्ट आहे, लॉजिस्टिक पार्क आहेत, असे अनेक प्रश्न घेऊन मी जनतेसमोर गेलो होतो. बरे माझा पराभव झाला, पण आजची परिस्थिती जर बघितली तर आज आपण गेले एक वर्ष झालं आज सांगली जिल्ह्याच्या कडे बाजूने जे जिल्हे जे जे जिल्हे आहेत, मग सातारा असेल, सोलापूर असेल, विजापूर कर्नाटकातला असेल, शेजारी बेळगाव जिल्हा असेल, ह्या प्रत्येक कोल्हापूर जिल्ह्या कोल्हापूरला असेल, ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये एअरपोर्ट आहे.
हम्म.
म्हणजे सांगलीच्या बाजूने जे जे जिल्हे आहेत कर्नाटकातले सुद्धा प्रत्येक ठिकाणी एअरपोर्ट आहे, फक्त सांगलीमध्ये आहे आणि सांगलीमध्ये नाही एअरपोर्ट.
हम्म.
आणि सगळ्यात पहिली मंजुरी मला वाटते एकोणीसशे एकसष्ट का किंवा त्यानंतर असं काहीतरी साल आहे, त्या सालामध्ये ह्या एअरपोर्टला मंजुरी मिळालेली आहे.
हम्म.
आणि अजून त्या तिथलं म्हणजे मातीसुद्धा हललेली नाही. म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत की आज आमचे सहकारीच आहेत मुरलीधर अण्णा मोहोळ जे आज केंद्रामध्ये केंद्रीय मंत्री आहेत, राज्यमंत्री, हे अशा माध्यमातून कुठेतरी विकासाला पण गती देता देता येईल म्हणून आम्ही निर्णय घेतला.
हो. बरं. तुम्हाला काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांच्या सोबत सुद्धा बघितलं होतं, ज्यावेळेस मी सकाळची पत्रकार परिषद असते तेव्हा अशी चर्चाही नव्हती की तुम्ही ठाकरे गट सोडाल, पण तुम्ही ठाकरे गट सोडून सोडचिठ्ठी देऊन शिवसेनेमध्ये आलात, तर ठाकरे गटाकडून तुम्हाला असं थांबवलं नाही का किंवा कुणी थांब असं काही म्हटलं नाही का?
झाले प्रयत्न झाले असं नाही असं म्हणणार नाही मी, झाले त्यांना म्हणजे एवढं अजून मी तिथपर्यंत पोचलेलोच नव्हतो की माझ्या गोष्टी मी पाठीमागं ह्याच्यापूर्वी भेटलेलो.
हम्म.
मला वाटतं मी मुंबईमध्ये आझाद मैदानाला उपोषण करणार होतो की ह्या महाराष्ट्र केसरी स्पर्धा कुठेतरी दोन दोन चार चार होणार आहे, ते थांबल्या पाहिजेत.
हम्म.
त्यावेळेस मी उद्धव साहेबांना भेटलो होतो, राऊत साहेबांना भेटलो, त्यानंतर काही माझी भेट झाली नाही नंतर त्यानंतर. पण मी त्या प्रश्न घेऊन मी त्यांच्यासमोर भेटलो, त्यांच्यानंतर मुख्यमंत्र्यांना भेटलो, तरीसुद्धा जे व्हायचं तेच झालं. जानेवारी महिन्यामध्ये एक महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली, परत मार्च एप्रिलमध्ये एक स्पर्धा महाराष्ट्र केसरी झाली आणि आता नोव्हेंबर डिसेंबरला परत दोन महाराष्ट्र केसरी होणार.
हो. हम्म.
म्हणजे दोन हजार पंचवीस या सालामध्ये चार महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार. जी महाराष्ट्र केसरी स्पर्धा एक व्हायला पाहिजे, प्रत्येक वर्षी एक व्हायला पाहिजे, म्हणजे कुठंतरी थांबलं पाहिजे. मग कुस्ती असेल, माझे आपले खो खो कबड्डीसारखे मैदानी खेळ असतील की प्रत्येक खेळाला ह्या संघटनेच्या वादाची म्हणजे खेळाडू भरडला जातो त्या वादामध्ये, प्रत्येक संघटनेमध्ये राजकारण आलेलं आहे.
हम्म.
खरोखर ही मला वाटते नियम आहेच हा की एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा सरकारनं काढली पाहिजे. अशा पद्धतीनं शिंदेसाहेबांच्या बरोबर चर्चा करूनच मी हा निर्णय घेतला.
बरं. पण तुम्हाला लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी ठाकरे गटानं विशेष प्रयत्न केले होते, त्यासाठी एक वेळ मवियातून बाहेर पडण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला, Congress संजय राऊत यांनी उभा डाव मांडलेला. इतकं सगळं होत असताना सुद्धा तुमच्यावर एक विशेष प्रेम ठाकरे गटाचं होतं. त्यावेळेस ठाकरे गट सोडताना तुम्हाला असं वाईट नाही वाटलं की किंवा काही शल्य मनात?
आजही वाईट वाटतंय माझं, मी कालही सांगितलं, आजही कधी वेळ आली उद्धव साहेबांच्या समोर किंवा रावसाहेबांच्या समोर जाण्याची, तर पहिल्यांदा मी आजपर्यंत हेच करत होतो की गेल्या गेल्या
हम्म.
त्यांच्या पाया पडून दर्शन घेत होतो. उद्या जरी मला कुठे भेटले तरी मी तेच करणार. मनामध्ये दुःख वाटते, वेदना होत आहेत, पण शेवटी आज मला ज्या खेळाने ओळख निर्माण करून दिली, कुठेतरी ती खो खेळाची माझ्या डोळ्यासमोरच जी हेळसांड चालू आहे.
हम्म.
आता मला आजच्या ह्या वर्षाचंच आपण जर विचार करायला गेलो दोन हजार पंचवीसचा, तर एका वर्षामध्ये चार महाराष्ट्र केसरी स्पर्धा होणार आहेत. आता हे थांबलं पाहिजे.
हम्म.
मी मुख्यमंत्र्यांना पण भेटलो, उपोषण केलं, आंदोलन केलं, मग हे सरकारमध्ये येऊन कुठंतरी थार थांबवता येईल, रोखता येईल, अशी एक माझी भावना झाली.
जी, तुम्ही खेळासाठीच, खास करून खेळासाठी जे नियम आहेत ते बदलावेत किंवा ह्या चार चार महाराष्ट्र केसरी होतात त्या एकच व्हाव्यात, या सगळ्यासाठी तुम्ही ठाकरे गट सोडून शिवसेनेमध्ये आलेला आहात. मात्र Eknath Shinde यांच्याकडून तुम्हाला तसं काही आश्वासन मिळालं खेळासंदर्भात?
खेळासंदर्भात ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी तालमी आहेत, मोडकळीत आलेल्या आहेत, त्या सर्व तालमी, कुस्ती तालमी असतील, क्रीडांगण असतील, स शिंदे साहेबांकडे जो नगर विकास खात्याचा पदभार आहे त्या खात्याच्या माध्यमातून हे सर्व दुरुस्त केलं जाईल किंवा त्याला भरपूर प्रमाणात निधी देऊन ते पुन्हा पुनर्जीवित करण्याचा प्रयत्न केला जाईल.
हम्म, हम्म. खात आहे. हम्म.
ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी नवीन तालमी बांधून दिल्या, क्रीडांगण असलेले बांधून देण्यात येतील. हे जे क्रीडा क्षेत्रामधले प्रश्न आहेत सगळ्याच क्रीडा क्षेत्रामधले, मी त्यावेळेस क्रीडा मंत्र्यांना सुद्धा भेटलेलो होतो की एक राज्य एक खेळ एक संघटना ही निविदा तुम्ही जर बाहेर का जर सरकारकडून जर काढली तर पाच ते दहा मिनिटाचं काम आहे की हे सगळं राजकारण संघटनेचा वाद थांबायला. तेही मी आता येणार, आता उद्यापासून मी त्या कामाला लागणार की ह्याच्यामध्ये पंधरा वीस वर्ष कष्ट करून एखादा खेळाडू त्या पदापर्यंत पोचलेला असतो आणि फक्त ह्या थोड्याशा पाच दहा म्हणजे थोड्या वेळासाठी जे राजकारण होतं आहे त्या राजकारणामध्ये त्याची पंधरा वीस वर्षाची कष्ट वायाला जातं.
हम्म. हम्म, हम्म.
मग असे हजारो खेळाडू आहेत, मग कुठं तर त्यांच्या त्या सर्व गोष्टीला वाचा फोडण्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे.
बरं, तुम्हाला मी सुरुवातीपासून राजकारणावर प्रश्न विचारतो, पण तुम्ही खेळावरच बोलता, तुमचं खेळावरचं प्रेम त्यातून दिसतंय. त्यावर मी येणारच आहे. तुमच्या आपल्या ज्या सर्व खेळ आहेत, कुस्ती असेल किंवा इतर खेळ असतील, त्यामध्ये काय नियम बदलायला हवेत, काय चुकीचं चाललेलं आहे त्यावर येईलच. मात्र आणखीन एक राजकीय प्रश्न, तुम्ही ठाकरे गट सोडल्यानंतर तुमच्यावर संजय राऊत किंवा आदित्य ठाकरे यांनी सुद्धा टीका केलेली आहे, याला तुम्ही काय उत्तर द्याल?
मी कुणावरही मी पहिल्यांदा का सांगतो की मी पहिल्यांदा सांगितलंही, माझा आक्षेप पक्षावर किंवा कुठल्याही नेत्यांवर नाही.
हम्म.
आणि मी कधीही इथून पुढं, आज मी तुमच्या कॅ कॅमेऱ्यावर समोर सांगतो की इथून पुढं कधीही संजय राऊत साहेब असेल, Uddhav Thackeray साहेब यांच्यावर टीका करणार नाही.
बरं, एकमेव कारण की खेळासाठी तुम्हाला काहीतरी प्रयत्न करायचे त्यासाठी सोडलाय.
येस, बरोबर.
आता येऊ तुमच्या आवडीच्या विषयाकडे येऊया. काय आहेत कुस्तीमध्ये प्रॉब्लेम्स, काय झालेले आहेत? एका वर्षात चार चार महाराष्ट्र केसरी का होत आहेत? काय नेमकं राजकारण होत आहे? त्या राक्षेचं जे झालेलं आहे प्रकरण, चितपट नसताना सुद्धा ती कुस्ती चितपट दिली, त्यावर सुद्धा येऊया. सुरुवातीला काय नेमकं तुम्हाला काय दिसतं की काय नेमकं राजकारण होते किंवा काय बदलले खेळामध्ये?
कुस्तीगीर संघ आणि कुस्तीगीर परिषद असे दोन भाग तयार झालेत.
हम्म.
मग प्रत्येकानं काय राहायचं की माझ्या कुस्तीगीर परिषदेचे एक महाराष्ट्र केसरी घ्यायची आणि कुस्तीगीर संघाचे एक महाराष्ट्र केसरी घ्यायची.
हम्म.
हे खरं तर सरकारचं काम आहे, हे रोखायचं काम सरकारचं आहे. कारण आज आम्हाला महाराष्ट्र केसरी म्हणून पेन्शन देतं हे सरकार देतं, सरकारचे आम्हाला पेन्शन चालू आहे.
हम्म.
मग आज हे जर एका वर्षात जर चार महाराष्ट्र केसरी होणार असेल तर खरा कुठला, खोटा कुठला आणि मान्यताप्राप्त कुठला महाराष्ट्र केसरी,
पण एक चार का होत आहेत मग?
हेच दोन हजार चोवीसला ज्या महाराष्ट्र केसरी व्हायला पाहिजे होत्या दोन, त्या दोन दोन हजार चोवीसला झाल्याच नाहीत, त्या दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला झाल्या.
हां हां
आणि आता दोन हजार पंचवीसच्या ज्या महाराष्ट्र केसरी आहेत त्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये परत होणार.
चोवीसला का झालं नाही मग?
ह्या वादामुळेच कुणी घ्यायची स्पर्धा पहिल्यांदा, पहिली स्पर्धा कुणी घ्यायची, कुणी घेतली तर कुठे घ्यायची, हे अशा अनेक गोष्टी आहेत.
अच्छा. हां हां.
मग त्यामुळे ती स्पर्धा राहिली आणि घेतल्या तर एकदम दोन्ही पण घेतल्या पंचवीसच्या सुरुवातीला.
हम्म, हम्म.
आता पंचवीसच्या एंडमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये परत दोन होणार.
हम्म.
मग सरकारनं ठरवलं पाहिजे ना की हा कुठला महाराष्ट्र केसरी म्हणजे कुठला कुठल्या महाराष्ट्र केसरीला पेन्शन देणार.
हम्म, हम्म.
आज आपण अनेक सुविधा आहेत त्या महाराष्ट्र केसरीला.
हम्म, हम्म.
माझी लहान मुलं दोन आहेत, पाच वर्षाचा मुलगा आहे आणि सात वर्षाची मुलगी आहे.
हम्म.
त्या दोघांनासुद्धा मी उपोषणाला बसवलं होतं एक दिवसाच्या.
हम्म.
त्यानंतर मी आझाद मैदानाला सुद्धा उपोषणाला बसण्याच्या तयारीत होतो, पण मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं की ह्यावरती लवकरात लवकर तोडगा निघेल म्हणून.
हम्म.
क्रीडा मंत्र्यांना पत्र लिहिलं, क्रीडा मंत्र्यांना भेटलो आणि लगेच तोपर्यंत एका महिन्याच्या आत दुसरी महाराष्ट्र केसरी स्पर्धा झाली. मग कुठेतरी थांबलं पाहिजे असं माझ्यासारख्याला वाटलं.
तुम्ही आता सत्ता पक्षांमध्ये आहात, शिवसेनेमध्ये आहात, तुम्हाला आता आता असा वाटतंय, विश्वास आहे की हे थांबेल?
शं नक्की थांबवणार मी, थांबवणार म्हणजे तशा पद्धतीचं माझं बोलणंही झालेलं आहे आणि एक महाराष्ट्र केसरी म्हणून यासाठी प्रयत्न करणार, मी थांबवणार हे सगळं.
बर.
कुठलाही खेळ घ्या तुम्ही, आणि त्यात काय ह्यांच्या राजकारणामुळं फक्त तो खेळाडू भरडला जातो त्याच्यामध्ये.
हम्म.
पण त्या खेळाडूला तो ह्या संघटनेचा आहे, तो त्या संघटनेचा आहे. अरे पण तू पंधरा वर्ष कष्ट करून तिथं पोचला ही बघा ना तुम्ही.
बरोबर.
बरं, तो नाव करू शकतो आपल्या जिल्ह्याचं, राज्याचं नाव करू शकतो, त्याची क्वालिटी बघा त्याची, आणि मग तुमचा वाद नंतर करा. अशा अनेक गोष्टी आहेत की प्रत्येक खेळासाठी हे होणार आहे.
तुम्ही एक दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. Eknath Shinde काय जबाबदारी दिली तुमच्यावर?
जबाबदारी अशी कुठलीही जबाबदारी नाही की ह्या माझ्या ज्या अडचणी आहेत त्या त्यांच्या पुढं मांडल्यानंतर त्यांनी त्या सोडवण्याचं आश्वासन मला दिलं.
हम्म. हम्म.
कुठली जबाबदारी किंवा कुठलं पद मिळावं मला ह्या अपेक्षेने मी तिथे गेलेलो नाही.
हम्म.
मला सुरुवातीला माझं हो हेच होतं की आपण ह्या शिवसेना ह्या चार अक्षरापासून लांब जायचं नाही.
हम्म.
मला आज काल निर्णय घेत असताना अजूनही पर्याय होते, पण मला ह्या चार अक्षरांपासून लांब जायचं नव्हतं, शिवसेना ह्या चार अक्षरापासून, म्हणून मी एक Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला.
हम्म. बरं. जबाबदारी दुसऱ्या अर्थानं अशी आहे की कुठे काम करण्याची जबाबदारी दिली आहे का, की जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रभर पक्षाचा प्रचार करणं किंवा आगामी पालिका निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तोंडावरती आहेत, या सर्व पार्श्वभूमीवर काही जबाबदारी दिली आहे?
ते आहेत, जबाबदारी दिली नाही, पण त्या पूर्ण ताकदीनं सांगली जिल्ह्यात असेल आणि ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये ते प्रोग्राम ठरवल्यानंतर म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी ताकद लावावी लागेल आपल्याला पक्ष म्हणून, त्या ठिकाणी शंभर टक्के आपण तो म्हणजे नियोजन करून ती पूर्ण ताकदीनं आपल्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवायची आहेत.
हम्म. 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 हां, आता तुम्ही सांगलीचा विषय काढला, सांगलीमध्ये येऊया. सांगलीचं राजकारण तुमच्या नजरेतून सध्या कसं सुरू आहे?
मी कालही सांगितलं की राजकारणामध्ये घराणेशाहीची कीड लागलेला म्हणजे आमचा सांगली जिल्हा आहे.
हम्म.
त्याचं उदाहरण म्हणजे मी आहे.
हम्म. लोकसभा निवडणूक.
लोकसभेच्या निवडणुकीने सर्वांनी कशा पद्धतीने माझा पराभव केला, हे महाविकास आघाडी आणि महायुती हे दोघंही शत्रू म्हणून समोर उभा राहिलेले होते. म्हणजे माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याच्या मुलाला पराभूत करण्यासाठी त्याच्या पाठीमागचं कारण एवढंच होतं की ह्यांनी आज माझा बाप आमदार होता, माझा आजोबा खासदार होता, माझा वडील मंत्री होता, हीच मुलंच, पण मुलांनी राजकारण करून असं नाही, पण माझ्यासारख्या जर एखाद्या शेतकऱ्याचा मुलगा जर उभा राहत असला तर महायुतीनं नाही पण महाविकास आघाडीने तर माझ्या पाठीशी ठाम उभं राहायला पाहिजे होतं.
हम्म.
पण माझं कोणावर जमत नाही, माझं सगळ्यांबरोबर वांदा आहे म्हणलं असतं तरी ठीक होतं म्हणलं मी, तरीसुद्धा मला डावललं गेलं. पण माझं कर्तृत्व मी सिद्ध केले केले करून मग लोकसभेची निवडणूक लढवल्या उभं राहिलो, जनतेसमोर उभा राहिलो होतो.
हम्म.
पण कर्तृत्व सिद्ध म्हणजे मी कुठलं संविधानिक पदावर नसल्यामुळे मी त्यावेळेस कुठलं काम सांगत नव्हतो की हा पूल मी केला आहे किंवा हा रस्ता मी केला आहे किंवा इथं मी कुठला I T park आणला आहे.
हम्म.
पण जिल्ह्याची ओळख संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात कशा पद्धतीने तयार होईल ह्या पद्धतीने मी माझ्या माध्यम म्हणजे मला जे वाटलं पटलं त्या पद्धतीने मी ओळख तयार करण्याचा प्रयत्न केला. ते बैलगाडी स्पर्धा असतील, कुस्तीचा माझा जो कुस्तीचा आखाड्याचं काम चालू आहे ते असेल किंवा रक्तदान असेल, अशा अनेक गोष्टी आहेत.
हम्म.
पण मी होत असताना अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. म्हणजे माझ्यापूर्वी अठ्ठावीस वर्षाचा काळ होता की महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला नव्हती.
हम्म. हम्म.
पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्याला मिळवून दिली मी माझ्या माध्यमातून.
हम्म. हम्म.
त्यानंतर भारतातील सर्वात मोठा कुस्तीचा आखाडा विटा शहरामध्ये आज उभा राहतोय, तोही सांगली जिल्ह्यामध्ये.
हम्म.
आपण आज गाईला देवता म्हणून तिच्याकडे बघतो, गोमातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये, त्या गोमातेचं कुठंतरी संवर्धन झालं पाहिजे म्हणून गोवंश संवर्धन म्हणून भारतातील सर्वात मोठी बैलगाडी स्पर्धा ही सांगली जिल्ह्यामध्ये घेतली.
हम्म.
त्या शेतकऱ्यांना थार बक्षीस ठेवली त्यांनी.
हम्म.
मग थार एक दिल्यानंतर त्या दोन शेत त्या बैलगाडीमध्ये असं असतं की दोन बैलांची मालकं वेगवेगळे असतात, तिथं पळताना त्यांचं
हम्म.
दोघांची पार्टनरशिप होऊन ते दोघं बैल पळवतात, पण आमच्या स्पर्धेमध्ये त्या दोन शेतकऱ्यांना थार मिळाल्यानंतर असा वाद निर्माण झाला की थार न्यायची कोणी.
हां. हम्म.
मग माझ्या डोळ्यात देखत त्या दोघांचं भांडण चालू झाल्यानंतर मी म्हटलं कुठंतरी ह्या शेतकऱ्यांचा आणि ह्या गोवंश संवर्धनाला कुठंतरी काळीमा लागला नाही पाहिजे, एवढ्या स्पर्धा आपल्या चांगल्या पार पडल्यात. आमच्या संघटनेनं निर्णय घेतला की दोघांना एक एक थार द्यायची. हे एवढ्यासाठीच केलं की कुठंतरी शेतकऱ्यांना आणि त्या गोवंश संवर्धनाला कुठं काळीमा लागला नाही पाहिजे.
बर.
मग गोवंश संवर्धन म्हणून एवढ्या मोठ्या स्पर्धा घेतल्या. देश स्वतंत्र झाल्यापासून गेल्या पंच्याहत्तर वर्षात म्हणजे कधीही जो उपक्रम झाला नाही तो सांगली जिल्ह्याच्या वतीने मी घेण्याचा प्रयत्न केलेला होता की सांगली जिल्ह्यातील एक हजार युवक मी पूर्ण ट्रेन बुक केलेली होती त्यावेळेस. म्हणजे माझा आज तुम्ही रेकॉर्ड जरी बघितलं रेल्वेमध्ये फाउंडेशनच्या मार्फत की पूर्ण पंधरा डब्याची ट्रेन मी बुक केलेली होती आणि दिल्लीच्या आर्मी हॉस्पिटलमध्ये जाऊन ती एक हजार युवक जाऊन तिथं रक्तदान करणार होते.
हम्म. हम्म. बरं.
हे तो उपक्रम माझा प्रदूषणामुळे तो स्थगित करण्याची वेळ माझ्यावर आली.
ते तुम्ही सांगलीमध्ये सामाजिक कामं करत होतात या आधी सुद्धा, राजकारणात येण्याआधी.
ही सगळी ओळख घेऊन मी लोकसभेला समोर उभा राहिलेलो होतो.
हम्म.
ही चार पाच कामं जी माझी आहेत की बाबा मी आज हीच करू शकतोय.
हम्म.
शेतकऱ्याचा मुलगा आज एक एवढी मोठी जर ओळख तयार करून आपल्या जिल्ह्याची जर तुमच्यासमोर निवडणुकीला उभा राहत असला तर ह्या घराणेशाहीतले जी जी नेते मंडळी आहेत त्यांना हे पटलं नाही. आणि आज नवीन पक्ष नवीन माणूस आज जिल्ह्यामध्ये राजकारणामध्ये तयार होतोय हे कुठं त्यांना पटलं नसावं म्हणून सर्वजण माझ्यासमोर
म्हणजे तुमचा ठाकरे गट सोडण्याचा राग ठाकरे गटावर नाहीये, मविआवर आहे.
माझा महाविकास आघाडी, मी कालही सांगितलं, माझी शिवसेना ह्या चार अक्षरांवर माझी कुठलीही तक्रार नाही, वाद नाही.
हम्म.
माझी अडचण जी आहे ती महाविकास आघाडी.
मग त्यावेळेस तुम्ही हे Uddhav Thackeray किंवा संजय राऊत यांना सांगितलं नाही की लोकसभा निवडणुकीमध्ये मविआ सोबत नाहीये?
सगळ्यात सगळ्यांना जग जाहीर होतं, सगळ्यांना ते तुमच्या माध्यमातून दिसत होतं, सगळ्यांना माहीत होतं.
हम्म.
सगळ्यांनी उद्धव साहेबांनी प्रयत्न केले, राऊत साहेबांनी, पण शेवटी ऐकलं नाही म्हटल्यानंतर ठीक आहे, महाविकास आघाडी म्हणून परत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे मला पराभव करायसाठी पुढे होते लोकसभेला, आज त्यांचा प्रवेश झाला वैभव पाटील म्हणून भाजपमध्ये प्रवेश झाला, त्यांच्या खांद्याला खांदा लावून ते निवडून येतील म्हणून त्यांच्यावर प्रचार केला.
हम्म. हम्म, हम्म.
ते मला पराभव करण्यासाठी लोकसभेला माझ्या अपोजिट होते, पण मी महाविकास आघाडी म्हणून त्यांचा प्रामाणिकपणे प्रचार केला.
हम्म. हम्म.
पण परत आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आज महाविकास आघाडी म्हणून एकत्र लढण्याची ज्यावेळेस बातमी आली मला, त्यावेळेस कुठंतरी वाटलं आता थांबलं पाहिजे.
हम्म. बरं. सांगलीमध्ये तुम्हाला काय आव्हानं वाटतात? सांगली जिल्ह्यामध्ये जर तिथे राजकारण करायचं असेल, शिवसेना पक्ष वाढवायचा असेल तर भाजपाकडून संजय काका पाटलांचं एक मोठं आव्हान आहे, Sharad Pawar यांच्या गटाकडून आता रोहित पाटील तयार होतोय. तुम्हाला राजकारणात सांगलीमध्ये काय आव्हानं वाटतायत?
सांगलीतली जनतासुद्धा कंटाळलेली आहे ह्या घराणेशाहीला, सगळ्याच घराणेशाहीला कंटाळलेली आहे.
हम्म.
माझा पराभव हा जनतेने केला नाही तर ह्या नेते मंडळींनी सर्व सर्व गोष्टीचा वापर करून माझा पराभव केला.
हम्म.
खरोखर ही आव्हान मला कुठलं, कारण जनता आमची सांगली जिल्ह्याची अतिशय सुज्ञ आहे.
घराणेशाही म्हणजे कुठल्याही तालुक्यात तुम्ही गेला तर हेच वर्षानुवर्षे चाललेलं आहे. आणि खरोखर आज माझ्यासारखा जर एखादा युवक जर पुढं आला तर नक्कीच जिल्हा त्याला डोक्यावर घेणार.
राजकारणात घराणेशाही तर दिसते सगळीकडेच आहे ती. सांगलीमध्ये मग सुद्धा घराणेशाहीतलीच व्यक्ती परत का निवडून येते मग, जर जनता सुज्ञ असेल तर?
नाही, पण तिथं आज ऑप्शनच नसल्यामुळं अडचण तयार झालेली आहे.
हम्म.
आणि घराशाही घराणेशाही सगळीकडेच आहे, तुम्ही म्हणताय तसं महाराष्ट्रात आहे, पण सांगलीमधल्या जी घराणेशाही आहे ती नी म्हणजे संकुचित बुद्धीची आहे.
हम्म.
कारण आज माझी त्यांना काय अडचण होती ते ज्यावेळेस मी लोकसभेला उभं राहिलो तेच हे अडचण काय होती ही मला आजपर्यंत कळालेलं नाही. आणि बरं समोर शत्रू म्हणून जी मला ज्यांनी मला माझ्याबरोबर मी आम्ही एकत्र आज दिवसभर प्रचार करतोय, अनेक नेते मंडळी, आमदार असतील, मंत्री असतील, माजी मंत्री असतील, माझ्याबरोबर फिरत होते गाडीतनं, माझा प्रचार करत आणि संध्याकाळी वेगळंच काहीतरी करायचं, म्हणजे हे कुठेतरी न पटणाऱ्या गोष्टी आहेत या.
हम्म. तुम्ही स्वतः स्वतःकडे आता काय आव्हानं समजताय? तुम्ही आता शिवसेनेमध्ये आलेला आहात पक्षवाढीसाठी, किंवा स्वतः तुम्ही राजकारणामध्ये स्वतःला कुठे बघताय?
मी आज राजकारणामध्ये मी एक स्वतःला शिवसैनिक आणि एक कार्यकर्ता म्हणूनच बघतोय. मला आज मी कुठलाही नेता स्वतःला म्हणून घेत नाही. आणि आज जिल्ह्यामध्ये एक शिंदेसाहेबांच्या शिवसेना पक्षाचा एक आमदार आहे, एक खासदार आहे, धैर्यशील दादा माने कोल्हापूर आणि सांगलीचे मिळून खासदार आहेत. त्यामुळं तिथं नक्कीच शिवसेना पक्षाची ताकद लवकरात लवकर वाढेल. आणि हे जे मतदारसंघात खासदार असतील, आमदार असतील, पण मला स्पेस पूर्ण रिकाम आहे, त्यामुळे मी नक्कीच काम करून हा पक्ष वाढवण्याचा प्रयत्न करेन.
लोकसभा निवडणुकीत तुम्ही म्हटल्याप्रमाणे घराणेशाहीमुळे पराभव झाला, ते सर्व एकत्र आले, तर तुमच्यासमोर आता सांगलीमध्ये राजकारणामध्ये काय आव्हानं तुम्हाला दिसत आहेत किंवा तुम्हाला राजकारणात स्थिर स्थावर होण्यासाठी काय आव्हानं दिसत आहेत?
स्थानिक स्वराज्य संस्था जर पूर्ण ताकदीनं लढलो, महायुती म्हणून जरी लढलो, महायुतीतील सर्वांनी प्रामाणिक प्रयत्न केले तर नक्कीच शिवसेना पक्ष पण आणि महायुती पण स्थानिक स नगरपालिका असतील, महापालिका असतील किंवा नगरपंचायत, ह्या सर्व ठिकाणी महायुतीचा झेंडा सांगली जिल्ह्यामध्ये लागेल.
बरं, आणि तुमच्या स्वतःसमोर काय आव्हानं वाटतंय तुम्हाला?
आज आव्हान म्हटलं तर शिवसेना पक्ष जो आहे तो आज आमचे एक ठराविक दोन दहा तालुक्यापैकी जे आमचे खानापूर आटपाडीचे आमदार आहेत सुहास बाबर, तो मतदारसंघ एक स्ट्रॉंग आहे. धैर्यशील दादा माने ज्या दोन तालुक्यात आहेत सांगली जिल्ह्यातले, एक वाळवा आणि शिराळा, तिथंही चांग म्हणजे चांगला प्रभाव आहे शिवसेना पक्षाचा, शिंदेसाहेबांचा. पण बाकीचे जे तालुके आहेत सहा सात तालुक्यांमध्ये शिवसेनेचा प्रभाव पाहिजे एवढा नाही, तो येणाऱ्या काळामध्ये अगदी चांगली ताकद निर्माण करणार.
ठीक. चंद्रहारजी, तुमचं खेळाप्रती प्रती जे प्रेम आहे आणि ज्या खेळामध्ये तुम्हाला काही बदल घडवायचे आहेत त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा आणि तुमच्या राजकीय वाटचालीसाठी सुद्धा तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये आलात, वेळ दिलात, गप्पा मारलात, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते. ओके.
तर जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये वेळ झाले इथेच थांबण्याची, मात्र बघत राहा Jai Maharashtra.